नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत साडेबारा. आज आहे उपवास, आज एकादशी आहे. तर सकाळी पूजा वगैरे केली, तर आता सर्व कामं आवरलीत. तर आज आहे उपवास, तर आज तर जेवण नाही करायचं आहे. ऋतुजा पण बोलते मम्मी मला काही जेवण नको आहे, मी पण उपवास करणार आहे. तर म्हटलं चांगलं, आता तिच्यासाठी तिचा उपवास आहे, माझं असतं तर ठीक आहे, मी काहीतरी फल वगैरेच खाते. माझ्या उपवासासाठी मी खास कधीच काही बनवत नाही. पण ऋतुजा बोलते मम्मी मी उपवास करणार आहे, आणि त्यांचासुद्धा कॉल आलेला, त्यांचा पण उपवास आहे. प्रसाद आमच्या घरात सगळ्यांचाच उपवास आहे. तर ते बोलतात मी दुपारी घरी येईल. तर म्हटलं आता त्यांना दुपारी घरी आल्यावरती काहीतरी पाहिजे, तर म्हटलं चला आता काहीतरी साबुदाणाच बनवते. तर साबुदाणे टाकलेत आता भिजत. आता बघते त्यांना खिचडी तर ऋतुजा माझी खात नाही, तर ते सुद्धा नाही आवडत खिचडी खायला, नाही बोलतात फळं वगैरेच खाईल. पण म्हटलं चला आता साबुदाणाचे वडे वगैरे बनवते काहीतरी. तर ऋतुजाची आंघोळ वगैरे झाली. ऋतुजा आज लेट उठली, आज सुट्टी होती तर तर ती गेली आहे बाहेर खेळायला. तर मग आता मी साबुदाणे टाकले कुकरमध्ये, बटाटे टाकले शिजायला, बटाटे शिजवून घेते आणि मग ति तिच्यासाठी मी साबुदाण्याचाच वडा करून घेते. तर चला मी सगळी सगळी कामं वगैरे आवरते आणि साबुदाण्याच्या वड्याची तयारी करते. तर इथे ऋतुजाच्या पप्पांना चटणी पाहिजे होती शेंगदाण्याची, तर इथे शेंगदाणे घालून कोथिंबीर घालून त्यांच्यासाठी चटणी बनवून घेतली पडेल ती. आता हे काढून घेते मी. तर इथे थोडं कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे. चटणी मी तयार करून घेतली. आता आपण साबुदाण्याचे वडेसुद्धा तयार करून घेऊया पटकन. तर इथे साबुदाणे बघा चांगले भिजले आहेत. आता याच्यामध्ये बटाटा वगैरे घालून घेते. बटाटा बारीक करून घेते. ते बटाटा सगळा घातला. आता सगळं ह्याच्यामध्ये साहित्य जे लागणार आहे ते घालून घेते. शेंगदाणा कूट, हिरवी मिरची घालूया, अद्रक घालूया, थोडं वाटून घेतलं आहे. तुम्हाला जर कापून टाकायचं असलं तर बारीक चिरून सुद्धा घालू शकता.
मीठ घालूया. चव देण्यासाठी थोडं साखर घालायची इथे, अर्धा लिंबू, लिंबाचा रस, तर इथे कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सगळं मी साहित्य मिक्स करून घेते आणि वडे तयार करून घेते. आता वडे बनवून घेते छोटे छोटे. आपल्याला जसे करायचे तसे आपण शेपमध्ये करू शकतो, पण मी तर गोलच करणार आहे. तर आता सर्व बनवून घेते असे. तर इथे वडे बनवून घेतलेत. आता मी हे तळून घेते. ते बनवून घेतले आहेत आधी गरम करायला. ते साबुदाणे जे आपले आहेत ते एकदम स्लो गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे स्टार्टिंगला. नंतर मग आपल्याला फास्ट करायचं असलं तर फास्ट करू शकतो आपण. तर इथे आपले वडे असे मी तयार करून घेतलेत बघा. तर ऋतुजाचे पप्पासुद्धा आले आहेत, ते त्यांना आता मी देते खायला, भूक लागली आहे. तर इथे दही आहे आणि ही चटणी आहे. तर चला तुझ्या बसले वडे खायला.
एकदम क्रिस्पी झाले,
हम्म
क्रिस्पी क्रिस्पी झाले.
तर मंडळी आता आहे संध्याकाळचा टाईम. तर आता सात वाजले आहेत. कचरा वगैरे काढला, सगळं चहा नाश्त्याची भांडी वगैरे होती ती घासून घेतली, सगळे कामं आवरली आणि देवपूजा केली. तर आता जेवण बाकी आहे. जेवण काय करायचं काय समजत नाही, कारण की संध्याकाळचं सकाळचं होऊन जातो टिफिन, काय वाटत नाही, आणि दुपारचं तर डाळ भात बनतं, पण संध्याकाळचं मोठा प्रश्न पडतो की काय बनवू काय बनवू, खूपच टेन्शन होऊन जातं. तर आता बघूया, भाजी तर ऋतुजाचे पप्पा येत आहेत, तर भाजी बोलले मी घेऊन येतो, तर ते भाजी घेऊन येणार आहेत, ऋतुजाला सोबत घेऊन येणार आहेत, ट्युशनला गेले. तर आता फटाफट डाळ भात वगैरे करून घेते आणि भाकरी करून घेते. बाकीची भाजी जी आहे ती नंतर करता येते, पण बाकीचं सगळं काम आवरून घेते पहिलं.
तर चला बघूया आता ऋतुजा येते कधी ती. ऋतुजा आली ना मग टेन्शन जातो, नाहीतर तिला आणायला जायचं असलं ना की मग परत परत त्या पावसाने, आज पाऊस पण खूप आहे, तर खाली एकदम किचडमधनं जायला पण खूप कंटाळा येतो. तर आता ते येताना घेऊन येत आहेत. तर चला फटाफट तयारी करते जेवणाची. चला घेऊन आले मंचुरियन, बसले खायला. खा.
मस्त लागतात नाक्यावरचे मंचुरियन.
तर आज भाजी घेऊन आली आहे, पालक घेऊन आले आहेत. तर आता पालकची भाजी बनवायची आहे. कशी बनवायची तुम्ही बनवताय का? तर आज ऋतुजाच्या पप्पाला जरा भाजी बनवाय बनवणार आहेत, कारण की छान जेवण बनवतात. तर आज त्यांच्या हाताची पालकची भाजी खायची आहे मला. तर बोलले काय नाही मी बनवतो. तर बघूया कशी बनवतात, मी तुम्हाला शेअर करते. तर इथे पालक एकदम चांगलं स्वच्छ धुवून घेतली आहे बघा, कारण की पावसामुळे काय असतं पालक खूपच माती असते, पालक या काही पण पालेभाजी जी असते खूपच माती असते, त्याच्यामुळे एकदम स्वच्छ धुवून घेतली आता. तर इथे लागणारे साहित्य बघा, शेंगदाणे आणि चण्याची डाळ ना, चण्याची डाळ जी आहे ते आता मिक्स करून हे भाजून घेणार आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर काय करायचं आहे ते ते सांगतीलच. हे कशी भाजाय, जास्ती भाजायचं का कमी?
भाजतो बरोबर पूर्ण व्यवस्थित.
हां ठीक आहे. पालक जी आहे ती अशी कट करून घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे. इथे हिरवी मिरची सुद्धा अशी कट करून घेतली आहे, जास्ती पण बारीक नाही केली आहे, मीडियम साईजमध्ये बारीक करून घेतली आहे. इथे कोथिंबीर घेतली आहे कट करून. हे आहे कांदा, दोन कांदे मीडियम आकाराचे कापून घेतले आहेत. आणि ते बघा शेंगदाणे, चण्याची डाळ, मिरची आणि काजू एवढे सगळे हे मी भाजून घेतले आहेत. आणि इथे लसूणसुद्धा कापून घेतली आहे.
आता इथे
तर इथे तेल घातलं आहे कढईमध्ये, तर तेल घातलं आहे. आपल्याला बारीक कापलेली लसूण घालायची आहे.
गोल्डन.
आता लसूण जी आहे ती एकदम गोल्डन झालेली आहे, तर आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता हे जे आपण साहित्य भाजून घेतलेलं आहे ते आता बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. ते बघा, असं एकदम बारीक करून घ्यायचं. सुगंध खूप भारी येतोय. डाळीमुळे आहे ना, भाजून घेतली आहे ना चण्याची डाळ, त्याने एकदम सुगंध एकदम छान येतोय.
का?
आता आपण इथे पालक ॲड करायचे आहे. कांदा आपला थोडा ब्राऊन झाला ना की आपल्याला पालक घालायची आहे. आता हे जे आपलं पालक आहे ते चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तो पालक शिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर हे जे मसाला आहे ना त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करायचे आहेत. हळद एक चमचा, लाल तिखट दोन चमचे, धना पावडर दोन चमचे, गरम मसाला दोन चमचे. आता इथे आपल्याला मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे, एक चमचा या दीड चमचा जो आपल्याला मीठ लागेल ते हे सुद्धा मसाल्यामध्येच आपल्याला सगळं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, अर्धी वाटी तरी आपल्याला पाणी घालायचं आहे इथे. तर हे मसाला आणि जो आपण वाटून घेतला होता त्याची पेस्ट तयार केली आहे. ते बघा, एक वाटी पूर्ण पाणी घालायचं आहे आपल्याला. तर जे आपला मसाला आता व्यवस्थित आपल्याला जे बारीक करून घ्यायचं आहे, असं राहायला नाही पाहिजे मसाला बिलकुल.
हे शिजू दे.
आता आपलं हे अच्छा, आता हे आपलं पालक जोसर शिजत नाही तोसर आपल्याला ती पेस्ट जी तयार केली आहे ती घालायची नाही आपल्याला बिलकुल.
शिजल्याशिवाय हे घालायचं नाही नंतर.
आता आपल्याला घालायची आहे जी आपण पेस्ट तयार केली आहे ती.
हॅलो.
थोडं पाणी ॲड करायचं आहे, अर्धी वाटी होईल इतकं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तो चांगला ढवळून घ्यायचा आहे. फ्लेवर बघू शकताय बघताय ते छान आलेलं आहे.
पाणी टाकतो थोडा.
चण्याची डाळ असल्यामुळे भाजी आपली एकदम घट्ट बनते. आपल्याला पाणी जर घालायचं असलं तर आपण अजून घालू शकतो. अजून घट्ट होणार भाजी. बघा अजून इतकी घट्ट झाली म्हटल्यावर ते आणखीन घट्ट होणारच. आणि लसूण दिसली पाहिजे ना, लसूण हा हे बघा मस्त वाटते एकदम. पाऊस पण जोरात आलाय आणि गरमी सुद्धा खूप होते, कारण की पावसामुळे मी खिडकी बंद केली आहे, एक्झॉस्ट फॅन पण नाही लावला, नाही तर तुम्हाला आवाज नाही येणार. गरमी इतकी व्हायला लागली आहे.
तर इथे आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता ही आपण काढून घेऊया आणि मग आपण तडका द्यायची तयारी करून घेऊया. बघा इथे भाजीचा फ्लेवर कसा आला आहे तो. चला काढून घेऊया. इथे तेल घेतलं आहे. बघा आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडक्याला लागणारे साहित्य घालूया. आपल्याला लसूण खूप जास्ती घ्यायचे आहे. आपल्याला जिरं घालायचं आहे. आता घालायची हिरवी मिरची घालायची आपल्याला. बघा मिरची आणि लसूण जिरा तडका घातलाय. वरून थोडी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे तर घालायची. कसं झालेलं पालक दाल? काय नाव होतं त्याचं? तुम्ही जी रेसिपी तुम्ही जी रेसिपी केली तिचं नाव काय होतं?
लसूणी पालक. लसूणी पालक.
लसूणी पालक. खूप टेस्टी झाली होती, मस्त बनवलेली. आज कोणाचा तरी हातचा जरा वेगळा खाल्ला तर बरं वाटलं. अ आता अशीच काहीतरी रेसिपी बनवत जा, हेल्प करत जा मला थोडी थोडी, मला पण शिकवा. <laughs> तर आजची होती रेसिपी लसूणी पालक. तर तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास ना नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. अरे तुझ्या बसले अभ्यासाला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
अभिवादन.